आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
हुपरी घरफोडीचा 24 तासात छडा, 28 लाखांचा मुद्देमाल जप्त. हुपरीतील सुरेश सुदाम कांबळे यांच्या घरात 29 लाखाच्या रोख रकमेची चोरी झाल्याचा प्रकार घडला होता. कांबळे कुटुंबीय बहिणीच्या अंत्यविधीसाठी गावी गेल्याने घराला कुलूप होते. परत आल्यानंतर तिजोरीतील रक्कम गायब असल्याचे लक्षात आले आणि त्यांनी पोलिसात फिर्याद दिली. हुपरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक NR Chaukhande यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जलद कारवाई करून काही तासात आरोपी पृथ्वीराज परशुराम जाधव, राहणार तळंदगे फाटा, हातकणंगले याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून 27,50,000 रुपये रोख व स्प्लेंडर प्लस मोटरसायकल असा एकूण 28,20,000चा मुद्देमाल जप्त करून आरोपितास अटक केली. ही कारवाई हुपरी व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या संयुक्त प्रयत्नातून 24 तासांच्या आत यशस्वीरित्या उघडकीस आणण्यात आली.